सोलापूर महानगरपालिकेवर तसेच केंद्रात एक हाती दहा वर्षे सत्ता असताना देखील भाजपला विकास साधता आला नाही. सगळीकडे भाजपचा भोंगळ कारभार सुरू असल्याची टीका सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती यांनी सोलापूर महापालिकेच्या आवारात मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्या समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी प्रणिती शिंदे आपल्या मनोगतातून महापालिकेचा कार्यकाळ संपून दोन वर्षे झाली, अद्याप निवडणुकीचा पत्ता नाही. प्रशासक नेमले गेले, त्यामुळे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. पाण्याच्या नियोजनाचा बोजवारा उडाला आहे. शहरात आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे, ते देखील पाणी अशुद्ध आहे. हद्दवाढ तसेच पूर्व भागात रात्री एक दोन वाजता अचानक पाणी सोडले जाते, त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी रात्र जागून काढावी लागत आहे. रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. विमानसेवेचा पत्ता नाही. उद्याच विमान लँड करणार असल्याचा आव आणत घाई गडबडीत चिमणी पाडली, तेव्हाच मी म्हटले होते पुढील सहा महिने विमानसेवा सुरू होणार नाही. आता सात महिने होत आले असल्याचा टोला देखील प्रणिती शिंदे यांनी लगावला.